मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही maharashtra शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. शासनानं या योजनेसाठी बजेटमध्ये अनोखी तरतूद केलेली आहे. कर्जत व जामखेड तालुक्यातील एकही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही. सध्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ नावनोंदणीत जिल्ह्यात दुसऱ्या क्रमांकावर आहे. 2 दिवसात म्हणजे रक्षाबंधनच्या अगोदर पहिला हप्ता मिळणार आहे, असे आमदार राम शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे. जामखेड पंचायत समितीच्या सभागृहात लाडकी बहीण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आयोजित केलेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी आमदार राम शिंदे बोलत होते. यावेळी तहसील गणेश माळी, कर्जत तहसीलदार गुरु बिराजदार, महिला व बालविकास अधिकारी ज्योती बेल्हेकर, पंचायत समितीचे माजी सभापती डॉक्टर भगवानराव मुरुमकर, जिल्हा उपाध्यक्ष रवी सुरवसे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शरद कारले, बापूराव ढवळे, सोमनाथ राळेभात, सोमनाथ पाचारणे, बाजीराव गोपाळघरे, अल्ताफ शेख, अमित चिंतामणी, गौतम उतेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ समितीच्या माध्यमातून आज दुसरी बैठक संपन्न झाली. यापूर्वी 9 तारखेला कर्जतमध्ये ही बैठक संपन्न झाली होती आणि निश्चितच जामखेडमध्ये 32,500 आणि कर्जतमध्ये 50,000 असे 82,500 मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने पात्र लाभार्थ्यांच्यासाठी लक्ष्यांक ठेवलेला आहे. त्यानुसार आज एकूण कर्जतमध्ये 65,799 एवढी अर्जाची संख्या आहे. पैकी 64,374 एवढे अर्ज मंजूर झालेले आहेत आणि पार्शली किंवा थोड्याशा त्रुटीमुळं जे अर्ज अपात्र झालेले आहेत त्यांची संख्या 1162 आहे आणि रिजेक्ट झालेल्याची संख्या 256 आहे. आणि एकूणच जामखेड तालुक्या आणि कर्जत तालुक्याचा जर विचार करता मंजूर झालेल्या कोर्टाने मंजूर झालेल्या लाभार्थ्यांची संख्या ही जर पाहिली तर कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघ समितीच्या माध्यमातून नोंदणी झालेले जे काही अर्ज आहेत त्याचा आपल्या नगर जिल्ह्यामध्ये 12 विधानसभा समित्यापैकी कर्जत जामखेडचा क्रमांक हा दुसरा लागतो.
maharashtra tv24 साठी धनसिंग साळुंके.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।